अमर पाटील यांची शिवसेना जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सोलापुरात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी अमर रतिकांत पाटील यांची निवड करण्यात आली असून त्यानंतर सोलापुरात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांच्या स्वागतासाठी शहरात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सचिव संजय मोरे, संपर्कमंत्री प्रताप सरनाईक आणि संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या सहकार्यानं ही निवड झाली. नूतन जिल्हा प्रमुख अमर पाटील यावेळी बोलताना म्हणाले की, गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक हा उपक्रम राबवत शिवसेना पक्षाला तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आगामी सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकावण्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत. त्यांनी पुढं सांगितलं की, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि सोलापूर शहराचा मागील पंधरा वर्षांपासून विकास झालेला नाही. वडापूर धरणासह अनेक महत्त्वाचे प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत. सिंचन क्षेत्र वाढवणं, मंद्रुप इथं एम I D C स्थापनेचा पाठपुरावा करणं, प्रलंबित पाणीपुरवठा योजना पूर्ण करणं, रस्त्यांचं मजबूतीकरण तसंच वीज आणि आरोग्यविषयक समस्या सोडवणं ही काळाची गरज आहे. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी मिळवून सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, महानगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, सर्व ठिकाणी आम्ही शिवसैनिकांच्या सहकार्यानं, जनतेच्या सहकार्याने भगवा फडकू असं मी ठाम विश्वास सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आज इथं व्यक्त करतो. फक्त आमचं एकच गट असणार आहे, म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा गट असणार आहे, म्हणजे शिवसेना पक्ष हे सोबत ठेवून सगळ्यांना, जुन्या शिवसैनिकांना नव्या शिवसैनिकांना सोबत घेऊन, सर्व जुने पदाधिकारी नवे पदाधिकारी घेऊन सोबत घेऊन मी शिवसेना पक्ष वाढीचं काम करणार आहे आणि कोणाला नाराज करणार नाही, सर्वांना सोबत घेऊन शिवसेना पक्ष वाढीचं काम करणार आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची गंगा दक्षिण सोलापूर असू दे, अक्कलकोट असू दे, सोलापूर शहर असू दे, सर्व ठिकाणी विकास कामे पूर्ण करून दाखवतो असं सर्व जनतेला मी आज विश्वास व्यक्त करतो. आज.
यावेळी अनिता माळगे, रोहिणी तांबसकर, योगीराज पाटील, धर्मराज बगले, निंगराज हुळ्ळे, संतोष बरुरे, केदार धनाळे, हत्तूरचे बसवराज पाटील, महानिंग स्वामी, विजयकुमार वाले, मयुरेश ध्यानगोंडे, अनिरुद्ध दहिवडे, किरण पाटील, काशीनाथ गंगदे, बिरू वरवटे, आकाश गंगदे, प्रवीण बगले, मलकारी कोरे, रेवणसिद्ध कोरे, नंदकुमार लामतुरे, गणेश कोळी, रमेश निंबर्गी, अमोघ सिद्ध बगले, श्रीशैल हत्तरसंग, विश्वनाथ पॅटी, मजरेवाडीचे उदय पाटील, ओंकार बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते.